नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्र, दोन हजार एकोणावीसमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला राज्यामध्ये स्पष्ट बहुमत मिळालं होतं, पण उद्धव ठाकरेच्या आडमुठेपणामुळे आणि उद्धव ठाकरेंच्या सत्ता लालसेमुळे भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसून जे उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसबरोबर सरकार बनवलं आणि मग या सरकारला एक महाविकास आघाडीचं सरकार म्हणून त्यांनी नाव दिलं. मग आता उ उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीच व्हायचं होतं, बाकी त्यांना राज्याचं किंवा राज्यातील जनतेचं काही पडलेलं नव्हतं, त्यांना फक्त खुर्चीवर बसायचं होतं. आणि मग जे काही पुढे सिल्वर ओकवरून जो काही राज्याचा कारभार हाकण्यात आला, पूर्णपणे कंट्रोल शरद पवारांचा राहिला. आता गृहमंत्रीपद राष्ट्रवादीकडं द्यायचं ठरलं तर राष्ट्रवादीमध्ये सुद्धा अनेक मातंबर लोक या पदासाठी उत्सुक होते आणि कोणाला गृहमंत्री मिळणार, कोणाला गृहमंत्रीपद मिळणार, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अपेक्षा. मग अगदी त्यावेळेस दिलीप वळसे पाटील असतील, अजित पवार असतील, छगनराव भुजबळ असतील, जयंत पाटील असतील, असे अनेक लोक या पदाची आस लावून बसले होते. पण शरद पवारांनी यापैकी कुठल्याही माणसाला राज्याचं गृहमंत्रीपद दिलं नाही. आता हे विदर्भातले, सुरुवातीचा काळ अनिल देशमुखांचा, पहिली निवडणूक तर ते अपक्ष म्हणून लढले, नंतर अपक्ष म्हणून लढल्याच्या नंतरही ते पहिल्या टर्ममध्येच मंत्री झाले होते. नंतर त्यांचा प्रवेश राष्ट्रवादीमध्ये, मग राष्ट्रवादीबरोबर त्यांची सुरुवात, या सगळा त्यांचा अनिल देशमुखांची पार्श्वभूमी आणि उच्च शिक्षित शरद पवारांचे अतिशय विश्वासू, हा सगळा त्यांचा प्रवास आपण पाहिलेला आहे. आणि कमी बोलायचं, लोकांशी संबंध चांगले ठेवायचे, पण अनिल देशमुख पाठीमागे त्यांनी काय केलं, किती सरकारमध्ये होते, कुठल्या मंत्रा मंत्रालयामध्ये होते, पण दोन हजार एकोणावीस ते दोन हजार बावीस जवळजवळ एकवीस या पिरियडमध्ये जे त्यांनी महाराष्ट्रात गृहमंत्रीपद मिळवून जे दिवे लावलेत, महाराष्ट्राची जी वाट लावली यांच्या काळामध्ये पालघरमध्ये निष्पाप साधूंची हत्या झाली, अनेक ॲक्टिव्हिस्ट यांनी जेलमध्ये घातले. खरं तर कोणीही सरकारच्या विरुद्ध बोललं की लोकांना जेलमध्ये घालण्याची एक पद्धत या महाविकास आघाडीच्या सरकारने आणली होती. मग अगदी अनंत करमुसे असतील, केतकी चितळे असतील, सोशल मीडियावर साधी याची पोस्ट उचलून त्याची कुणीतरी कोणी टाकली, कोणीतरी कोणाचा चित्र काहीतरी बनवून टाकलं की त्या लोकांना मारहाण व्हायची. अगदी सरळ सरळ त्यांना महिना महिना जेलमध्ये टाकलं जायचं. केंद्रीय मंत्री नारायण राणेसारख्या माणसाला, जे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि स्टँडिंग केंद्रीय मंत्री आपल्या घरामध्ये जेवण करत असताना सुद्धा महाराष्ट्राच्या पोलिसांनी या गृहमंत्र्याच्या आदेशावर त्यांना जेलमध्ये टाकलेलं, अनेक पत्रकारांना जेलमध्ये टाकलेलं. रिपब्लिकन चॅनलचे संपादक अर्णब गोस्वामींना सुद्धा एखाद्या आतंकवाद्यासारखं चार चार जिल्ह्याचे पोलीस पाठवून यांनी जेलमध्ये टाकलं. आणि त्यांचे अनिल देशमुखांचे असे अनेक असे कारनामे. मग आता माजी सचिन वाझेसारखा जो निलंबित पोलीस अधिकारी त्याला सेवेमध्ये आणून आणि सगळी राज्याची म्हणा किंवा मुंबईची जबाबदारी या माणसाकडे दिली. एखादा ज्युनियर ऑफिसर सिनियरच्या सगळ्या पोस्ट बघत होत्या, सगळी राज्याची जबाबदारीच त्याच्याकडं टाकून दिली. हे केवळ फक्त नंतर जे काही समजलं की जे परमवीर सिंगांनी सांगितलं की अनिल देशमुखांनी अक्षरशः महिन्याला शंभर कोटी रुपये वसुलीचं टार्गेट दिलं होतं आणि याच्यासाठी मोठ्या प्रमाणात सचिन वाझेंचा वापर होत होता. हे आता काही लपून राहिलेलं नाही. त्यावेळेस सचिन वाझे जेव्हा पिक्चरमध्ये आला त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सुद्धा त्यांची बाजू घ्यायला सरसावले होते आणि असं म्हटले होते की सचिन वाझे म्हणजे काय कोणी लादेन वगैरे आहेत का? आणि सचिन वाझे किती बदनाम, किती या माणसाचे कारनामे पुढे नंतर तर या माणसाने अक्षरशः जगातल्या उद्योगपतींच्या म्हणजेच मुकेश अंबानींच्या घराजवळ स्फोटकांची गाडी प्लांट केली. म्हणजे उद्योगपतींना घाबरवण्याचे धंदेसुद्धा सचिन वाझे करत होता. त्या गाडीमध्ये सचिन वाझे ऑलरेडी बसलेला होता. हे सगळे पिक्चरमध्ये आपण आता बघितलेले. तेव्हा सचिन वाझे प्रकरण झालं किंवा हे स्फोटकाची गाडी झालं, मुंबई कमिशनरचा तर कार्यालय तर अक्षरशः तिथं असलेल्या ज्या गाड्या आहे या गुन्हेगारी करण्यासाठी या लोकांनी अक्षरशः वापरल्या. आणि हे अनिल देशमुख स्वतःला सभ्य समजतात, सभ्यतेचा बुरखा पांघरतात. यांना राजीनामा द्यावा लागला, गृहमंत्री पदावरून यांना हटवावं लागलं आणि हे जेलमध्ये गेले. जेलची पाच सहा हवा, हवा पाच सहा महिने जेलची हवा खाऊन आले आणि स्वतःला हरिश्चंद्र समजतात ते किंवा स्वतः किती पारदर्शी असं समजतात. पण जेव्हा अजित पवार सत्तेमध्ये सामील झाले तेव्हा अनिल देशमुखांना पण अपेक्षा होती, ते पण शरद पवारांना सोडायला तयार होते आणि त्यांना पण मिनिस्ट्री पाहिजे होती. पण देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टपणे नकार दिला की आम्ही अनिल देशमुखांना मिनिस्ट्री देऊ शकत नाही आणि अनिल देशमुख तुमच्याबरोबर येत असेल तर आम्ही आम्हाला तुम्ही पण नको, अशी भाषा देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळेस वापरली होती. कारण ह्या वसुली कांडामध्ये सहभागी असलेल्या अनिल देशमुखांना घेऊन फायदा काय? त्याचा नेहमी त्या माणसाने असे काही कृत्य केलेले की ते माफ होऊ शकत नाही. पण उलट पक्षी अनिल देशमुख नेहमी देवेंद्र फडणवीसांची बदनामी करत राहिले. त्यांना असं वाटतं की आपण जेव्हा वारंवार अशा पद्धतीनं बोलू तेव्हा देवेंद्र फडणवीसांची बदनामी होईल. पण चोराच्या नेहमी उलट्या बोंबा असतात. अनिल देशमुखांचं असं म्हणणं कधी कधी म्हणायचं की मला देवेंद्र फडणवीसांनी काही माणसं पाठवून ऑफर दिली होती की तुम्ही भारतीय जनता पार्टीत सहभागी व्हा. नंतर म्हणायचं मला डायरेक्ट देवेंद्र फडणवीसांनीच ऑफर दिली होती.
उस टाइम वो उन्होंने एक आदमी, उनका बहुत ही नजदीक का आदमी मेरे तरफ भेजा। उन्होंने एक आदमी, उनका बहुत ही नजदीक का आदमी मेरे तरफ भेजा। वो उसने मुझे बोला कि मैं उनके तरफ से आया हूँ, वो आपसे बात करना चाहते हैं। मैं बोला मैं फोन से लगाता हूँ, मेरे पास नंबर है उनका। नहीं बोले आपसे फोन से, मेरे फोन से आप बात करेंगे। मैंने ठीक है तुम्हारे फोन से लगाओ। उन्होंने फोन लगाया वो, वो भारतीय जनता पार्टी के नेता को।
उन्होंने फोन लगाने के बाद में मुझे फोन दिया. एक दिन देवेंद्र फडणवीस का फोन मुझे आया, देवेंद्र फडणवीस का फोन मुझे आया और उसने बताया कि आ, हम आपको मदद करने वाले, कुछ कागज आपकी तरफ भेजता हूं, आप देख लीजिए.
त्याच्यामुळं या दोन विधानांमध्ये तुम्ही तफावत बघा. अनिल देशमुख एकामध्ये म्हणतात की एक माणूस पाठवला, दुसऱ्या क्लिपमध्ये म्हणतात की देवेंद्र फडणवीसांनीच मला ऑफर दिली. निव्वळ खोटं बोलायचं आणि कोणाची तरी बदनामी करायच्या हेतूने अशा पद्धतीने बदनाम्या करायच्या, पण हे जास्त दिवस चालत नाही. या लोकांना उघडं नागडं जनतेने सुद्धा केलेले, यांच्यावर कुठलाही भरोसा नाही, कारण यांचे पाप आता काही लपण्यासारखे राहिलेले नाही आहे. या लोकांनी अक्षरशः राज्यामध्ये धिंगाणा घातला. आपण या म्हणजे या लोकांनी राज्य फक्त लुटण्यासाठी शंभर शंभर दोनशे दोनशे कोटी रुपये वसुली करण्यासाठी फक्त वापर ह्या गोष्टीचा देशाची तिजोरी आणि राज्यातली गोरगरीब जनता हे सगळे यांच्यासाठी लुटण्याचे साधनं. बाकी यांच्या ह्या अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये दुसरं कुठलंच काम झालं नाही. यांनी फक्त धंदेवाईक किंवा जे काही परमिट रूमवाले असतील, बियर बारवाले असतील, क्लबवाले असतील, मुंबईमधील हॉटेल्स यांना फक्त वसुली दिली आणि पैसे कमावण्याचा धंदा यांनी ह्या अडीच वर्षामध्ये केला. आपण या सगळ्या गोष्टी अनेक वेळा बोलून झाल्या, पण अनिल देशमुख सारख्या गृहमंत्र्यांनी जो काही कायदा आणि सुव्यवस्थेचं काम गृहमंत्र्याचं असतं, पोलीस असतात बरोबर किंवा पोलिसांचं खातं, आणि त्या माणसाला जेलमध्ये जावं लागलं, ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आणि वरून बॉम्ब मारायची, पैसे कमावण्यासाठी पोलिसांना शंभर कोटीचं टार्गेट द्यायचं, त्यांना शंभर कोटी बळजबरीने लोकांच्या घशातून काढायला लावायचे. हे लोक आता उघडे नागडे झालेले आहेत. हेच यातून आपल्याला दाखवायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.